नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या Prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार. माननीय शिक्षण संचालक पालकर साहेब यांच्याकडं आपण महाराष्ट्र राज्यातील पुणे विभाग आणि अमरावती विभाग या दोन विभागातील काही प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भामध्ये पाठीमागील काही दिवसापूर्वी मीटिंग मागितली होती. ती मीटिंग आज अधिकृतपणाने माननीय संचालकांच्या उपस्थितीमध्ये झालेली आहे आणि काही रेग्युलर प्रश्न या ठिकाणी मांडले गेले. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पुणे विभागामध्ये <clears throat> Solapur जिल्हा, पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा या पुणे विभागीय उपसंचालक कार्यालयामधील कनिष्ठ महाविद्यालये जी पाठीमागील 2 वर्षापूर्वी अनुदानावरती आली आहेत, परंतु त्या बांधवांचा शालार्थ ID मिळत असताना या राज्यामध्ये फार मोठ्या समस्या त्यांच्याच बाबतीमध्ये विशेषतः या राज्यामध्ये निर्माण झाल्याच्या दिसून आल्या आणि त्यांना शालार्थ ID मिळत असताना अडथळे दिसून आले. त्याच्यावरती मात करण्यासाठी एक विशेष डायसवरून हा प्रोग्राम करावा अशा पद्धतीची विनंती करण्यात आली आहे. सुमारे 200 फाईल सोलापूर जिल्ह्यातीलच प्रलंबित असल्याचं निदर्शनास आलं आहे आणि ह्या सगळ्या फाईलच्या बाबतीमध्ये एक टाईम लिमिटमध्ये हे कार्यक्रम करण्याचा विषय समोर आला आहे. त्या होतील अशी सुद्धा अपेक्षा या ठिकाणी मी एक कार्यकर्ता म्हणून ठेवत आहे. बाकी पुणे विभागीय उपसंचालक कार्यालय आणि सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षण विभाग, प्राथमिक शिक्षण विभाग, पुणे जिल्हा माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षण विभाग आणि बाकी कोल्हापूर विभागीय शिक्षण उपसंचालक विभागामधील 3 जिल्हे सांगली, सातारा आणि कोल्हापूर येथील सुद्धा काही प्रश्नांच्यावरती या ठिकाणी चर्चा झाली. त्या चर्चेस अनुसरून खाली कार्यवाही काही वेळेमध्ये केली जाईल अशा पद्धतीची सुद्धा या ठिकाणी माहिती आपणास दिली गेली आहे. राहिलेल्या प्रश्नांचं सुद्धा मग ते पॉलिसी विषय होते, ज्या शाळा, वर्ग, तुकड्या प्रायमरीपासून हायर सेकंडरीपर्यंत ज्या अनुदानावरती येत असताना खरं तर स्टँडिंगला काही आदेश होते, पण त्या आदेशाचं पालन न झाल्यामुळे किंवा तत्कालीन स्थितीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांनी ते न पाहिल्यामुळं, उदाहरणार्थ 22-23ला अनुदान देत असताना ज्या वर्गतुकड्यांच्या शेवटच्या वर्गाची पटसंख्या ही 30 नाही म्हणून तत्कालीन स्थितीत त्यांचं अनुदान रोखलं गेलं, पण त्यांचा पट वाढल्यानंतर त्यांना अनुदान नंतरच्या वर्षात मिळणं अपेक्षित होतं, पण 2 वर्षे झाली तरी त्यांनासुद्धा अनुदान मिळालं नाही. त्यामुळं ते सगळे बांधव आणि भगिनी संभ्रमात होत्या. त्याही बाबतीमध्ये माननीय संचालक माध्यमिकचे, माननीय संचालक प्राथमिकचे यांच्याकडे स्वतंत्रपणानं चर्चा केली आहे आणि ते सुद्धा त्या ठिकाणी पुढं फॉरवर्ड येणाऱ्या 8 दिवसामध्ये शासनाकडं करतो अशा पद्धतीचं त्यांच्याकडलं अभिवचन घेतलं आहे. विषय मोठ्या संख्येनं झाले आहेत, सांगत बसलो तर मोठा कार्य वेळ जाईल, म्हणून इतकंच या ठिकाणी जे प्रलंबित प्रश्न संबंधित पीडाग्रस्त बांधवांचे होते ते या ठिकाणी मांडले आहेत. त्याचा पाठपुरावा भविष्यात सुद्धा केला जाणार आहे. काही विशेष अमरावती विभागातले सुद्धा प्रश्न असे होते की त्या प्रश्नांची सुद्धा तड लागली पाहिजे अशा पद्धतीनं देशपांडे साहेबांनी मांडलं आहे.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.